स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील केनवडे इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आज तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात 310हून अधिक महिलांची तपासणी करण्यात आली. तालुक्यातील 414हून अधिक केंद्रात हे अभियान राबवण्यात येत असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. आजच्या शिबिरात रक्तदाब, रक्तशर्करा, गर्भाशय मुखाचा आणि स्तनांचा कर्करोग आदी तपासण्या घेण्यात आल्या. महिलांचा या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
जिल्ह्यातील 81 PHCमध्ये आणि 414 उपकेंद्रामध्ये हे अभियानाचं नियोजन केलेलं आहे. या अभियानामध्ये प्रामुख्यानं सर्व महिला म्हणजे अंगणवाडीचा ग्रुप असेल, शाळेचा ग्रुप असेल, गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील, 30 वर्षावरील महिला असतील, यांच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मग ते लसीकरण असू दे, किशोरवयीन मुलींना त्यांच्या मेन्स्ट्रुअल हायजीनबद्दलचं, आहाराबद्दलचं आरोग्य शिक्षण असेल किंवा गरोदर मातांना, स्तनदा मातांना त्यांच्या त्या कालावधीमध्ये आवश्यक तपासण्या आणि आरोग्य शिक्षण असेल. 30 वर्षांवरच्या महिलांना खास करून हायपरटेन्शन आहे, डायबिटीस आहे किंवा कॅन्सरचं स्क्रीनिंग आहे, याबद्दलचं पण इथं या ठिकाणी तपासण्या होणार आहेत.
यावेळी महालक्ष्मी हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी एका पथनाट्याद्वारे महिलांच्या आरोग्याबाबत जनजागृती.